नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आमच्या काळेवाडीमध्ये भरला आहे तो आनंद मेळावा आणि आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या पदार्थांची अशी खमंग अशी मेजवानी आपल्याला मिळणार आहे, म्हणजे आपल्याला त्याची चव घेता येणार आहे. भरपूर सारे स्टॉल आज आपल्या काळेवाडीच्या मैदानामध्ये लागणार आहे. याचा उद्दिष्ट एकच असतो मित्रांनो की आपले व्यावसायिक घडावे असा हा उद्देश असतो. तर बघूया कुठले कुठले स्टॉल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दरवेळेप्रमाणे माझ्या व्हिडिओला प्रेम द्या आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता थोड्याच वेळात आपला प्रोग्राम चालू होईल, तर तुम्हाला खूप सुंदर आणि खमंग अशा पदार्थांची मेजवानी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. चला, हळूहळू सर्व स्टॉल यायला लागलेत. हे बघू शकता, प्रत्येकजण आपापल्या स्टॉलची मांडणी करायला लागलेत. अजून काही स्टॉल रिकामे आहेत, त्यांचे पण माणसं आता येतील थोड्या वेळात. बघूया कुठले कुठले स्टॉल आहेत ते एक एक तुम्हाला स्टॉल सर्व आल्यावर मी दाखवेन. तोपर्यंत घेऊया थोडी रजा, भेटूया. चला, आपण इंट्रोडक्शन चालू केलेलं आहे. पहिला आहे ज्यूस सेंटर दिवेश, बघू शकता सुरुवात. दुसरा आहे मयंक आणि आरुष पाणीपुरी प्रोपरायटर मयंक पांचाळ.
असं कर, असं.
दुसरा आहे chiken sixty five
थांबला आहे, कढई तर येऊ दे, कढई तर येऊ दे.
आणि हे आमचे chiken sixty फायचे प्रोपरायटर आहेत.
या या, पन्नास रुपये जास्त नाही, महाग नाही.
पुढचा आहे रुद्र चना चटपटी आणि हे दोघं प्रोपरायटर आहेत, रुद्र आणि तन्मय, बघू शकता तुम्ही. दुसरा आहे burji पाव सेंटर अन्वी अडसी आणि स्टॉल अजून झाला नाही आहे, चालू आहे, बघूया. हा ओजस आणि ओवीचा mojito. आणि हे बघा आमचे के के ब्रदर्स, पहिला नंबर लावलाय पण अजून काय मंचुरियन आणि मंचुरियन पाव आले नाहीत. आपले अंश तांबे उभे आहेत, स्टॉल अजून लावत आहेत. आणि आपला आईस्क्रीमचा दरवर्षीप्रमाणे हा आमचा स्टॉल असतो, काकी दरवर्षी लावतात.
खूप लांबून स्टॉल आला आहे यावर्षी आमच्याकडे.
राधे, हिला दाखवू नको, मला दाखव.
chiken momos आहेत
आमच्याकडे पण गाडी.
आणि हे आमचे
अरे
खाण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे. chiken पाव दरवर्षी काकींचा आणि स्टॉल असतो. चला बघू शकता, शिवशंभो कुरकुरे भेलचं त्यांनी हे लिहिलेलं आहे, हॅशटॅग बंटा आहे. आणि हे आपले ओनर आहेत मंजोत पवार. सगळा स्टॉक आणलेला आहे. बघूया यांची भेळ कशी लागते ती. एकामध्ये दोन प्लेट खावा. आणि हे बघ, यांसाठी पहिली पाणीपुरी. पाणीपुरीमध्ये फक्त शेव आहे, विदाऊट पाणी आम्ही खातो. या
नविशा पण पाहिजे.
चला, आपण पहिला पदार्थ घेतलेला आहे, चना चटपटी. वर मस्तपैकी हिरव्या मिरच्या टाकल्यात. बघूया पहिलाच पदार्थ आपल्याला कसा वाटतो आजच्या दिवसातला. रिव्ह्यू नक्की कळवतो तुम्हाला. दोन महत्त्वाचे स्टॉल लागलेले आहेत
आपल्याला जोर आहे, मी आलो पाणी घेऊन.
आणि आपल्या इथे शिवशंभोच्या इथे खूप सारी गर्दी दिसते आपल्याला.
एक काय चीज बेल आहे.
खूप लांबून माणसं आलेली आहेत.
खालीच खावा रे, म्हणजे कसं ते तिघं तिघं वाटले
तर जरा टेस्ट करून सांगा कशी लागते तुम्हाला.
बघतो जरा एक घास एवढं पाडतोस खाली.
अख्ख्या काळेवाडीमध्ये शिवशंभो भेळ फेमस आहे.
मस्त मस्त.
एकदम बघू शकता, चीज आहे, एकदम पूर्ण असं चीज वरून टाकलेलं आहे.
हा, सिरियसली भारी लागते, नंतर नाही का नाही तर काय
कसं वाटलं तुम्हाला शिवशंभोची चीज भेळ खाऊन?
भारी वाटलं.
भारी ना?
भारी एकदम.
हे आपले ओनर आहेत नितीन आणि बंडू
एकदम रिजनेबल रेट आहे, पस्तीस रुपये.
आहे ना.
रेट पण बघा तुम्ही बघू शकता.
ट्राय करायला पाहिजे, बघूया खाऊन. आपण बघू शकता मंचुरियन भेळ आणि मंचुरियनच्या इथे खूप सारी गर्दी झालेली आहे. सर्व ठिकाणी आता माणसं आलेली आहेत. तर बघूया आपण एकेकाला विचारूया त्यांचे रिव्ह्यूज. आणि खास भांडूपवरून छोटे माणसं आलेले आहेत आमच्या आनंद मेळाव्याला भेट द्यायला.
हाय कर बाबा, हाय कर त्याला, हाय कर, हाय कर ना, हाय कर ना. Sorry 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 sorry, hi कर ना बाबा, हाय कर ना, हाय कर ना.
हाय हाय.
आपला छोटा माणूस ओवी, कुठला पदार्थ ट्राय केला, कसा वाटला?
पाणीपुरी. चांगला.
मस्त. आता कुठला करणार?
बघू.
ओवीचा पण एक स्टॉल आहे mojito चा, बघूया ओवीचा mojito कसा लागतो तो. सोपू, कुठला कुठला पदार्थ ट्राय केला स्वप्नेश?
मंचुरियन, momos खाल्ले, chiken sixty five खाल्ला, नंतर chiken पाव खाल्ला,
कुठला पदार्थ चांगला आवडला तुला?
momos आणि मंचुरियन.
मो momos आणि मंचुरियन भेळ.
मंचुरियन.
हे बघा छोटे छोटे आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहेत. हे कुठला कुठला पदार्थ खाल्ला तुम्ही?
icecream,
आणि आणि
chicken sixty five, chicken sixty
कुठला कुठला आवडला?
सगळं
सगळं आवडलं. तुला फक्त icecream च आवडला, बाकी काय नाही.
momos खाल्लेस ते हे बघ. momos पण आवडले, icecream पण आवडले.
खाल्लेच का momos? नक्की.
खूप छान आहे, खूप छान आहे.
हे बघा, हे आमच्या इथले फेमस व्यक्तिमत्व. कुठले कुठले पदार्थ ट्राय केले?
एकच खाल्लं अजून, chiken पाव.
कुठला आवडला का?
हो, आवडला, खूप आवडला.
नक्की. आणि आता पुढचा
आणि आता मंचुरियन.
एन्जॉय.
Thank you.
चला, पुढचा पदार्थ आहे chiken momos. बघू शकता आपल्याला आता सर्व होतील थोड्याच वेळात. बघूया कशी टेस्ट आहे. बस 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 बस. आणि ना आलेले आहेत chiken momos. बघूया, टेस्ट करून बघूया कसे आहे. रिव्ह्यू देतो तुम्हाला थोड्या वेळातच. दोन तीन पदार्थ ट्राय केले, खूप सुंदर वाटले. रिसेंटचा momos मस्त होता. बघूया आता पुढचा स्टॉल कुठे जातोय, कुठल्या स्टॉलवर आपलं मन जातंय ते बघूया. चला, नवीन आपल्याला पाहुणा भेटलाय. काय काय ट्राय केलं?
आता sixty five chicken sixty five try केला, मस्त लागत होता, एकदम गरम गरम होतं. आणि mojito ट्राय केला, सगळं एकदम खाली झालं पोट. आता आता अजून काय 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 ट्राय करेल मस्त.
खरं बोल. हा खूप लांबून पब्लिक आला आपल्या इथे. काय काय खाल्लं? काय काय खाल्लं?
chiken पाव आणि मंचुरियन,
काय आवडलं? दोन्ही आवडलं. आता दुसरा कुठला नवीन?
icecream.
Ice cream.
एक पाणीपुरी.
हा थांबा. आणि आमचे पबजी मास्टर I जी रसर म्हणून इन्स्टा I D असलेले कुशल शेलार, काय काय ट्राय केलं,
Chicken sixty five, cheese bhel चांगलं आहे दोन्ही पण.
काय काय आवडलं? दोन्ही पण आवडलं.
हम्म, खूप चांगलं आहे.
आता काय
तुम्ही पण या ट्राय करायला सर्वांनी.
नशीब यांना पबजीमधून वेळ भेटला आहे आणि ते खाण्यासाठी आलेत, त्यामुळे आपला धन्यवाद आणि आभार. आणि आपली पाणीपुरी आलेली आहे, आता पाणीपुरी खाऊन बघूया. चला, काय काय खाल्लं? काय नाही हे बा, काय काय खाल्लं? आईस्क्रीम खाल्लं आणि अजून काय खाल्लं? <laughs> तिथे आमच्या आनंद मेळाव्याला खूप लांबून माणसं आलेली आहेत, एकदम स्पेशल दगडी चाळीतून आलेले आहेत.
याला सहकार्य करा.
काय मग कसं वाटलं तुमचा आमचा आनंद मेळावा तुम्हाला?
अरे खूप छान.
काय काय खाल्लात
माझ्या मुलाचं आहे मंचुरियन, तिकडे त्याच्याच मित्राचं मंचुरियन खाल्ला.
तुम्ही? काय काय खाल्लात तुम्ही? काय काय खाल्लात?
आता याच्याकडे हे चिकन आहे ते खाणार आणि ज्यूस पण प्यायलो.
हां, आवडलं मंचुरियन?
खूप छान, खूप छान.
मंचुरियन आवडलं आणि ज्यूस?
असेच सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करणारच.
तुम्ही आम्हाला सहकार्य करा, तीच मोठी गोष्ट आहे आम्हाला. उद्या येणार तुम्ही यूट्यूबला, टेन्शन नका घेऊ, चालेल ना?
चालेल, त्याला काय फरक नाही.
हां,
प्रश्नच नाही हो, सांगा काय वाटतं.
अरे हे बघ, हे आपले सब
हो, आमचे सहकारी अरविंद तांबे आमच्या मित्राच्या ह्याच्यावरती भेट दिलेली आहे chiken sixty five. मित्राचा हे दाखवा स्टॉल, गरम गरम काढलेलो आहे.
एकदम गरम गरम दे त्यांना.
गरमच देणार, थंड देणारच नाही.
पडेल पडेल.
पाहिजे.
पी पी. अरे नाही टाकेल टाकेल,
गंदी ती
नको नो नो दे तुला पाहिजे. नाही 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 नको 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 नको.
त्याला मी मेवणी
आवडला नाही mojito, नाही आवडला, नाही आवडला mojito,
नाही बोलायला
mojito नाही आवडला. <laughs> रेड रेड
नव्हतो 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 नव्हतो. त्याला स्ट्रॉ हवाय.
ए दे चल.
नाही, त्याला तर स्ट्रॉ पाहिजे.
mojito पी नाही, mojito पी आयु. <laughs>
नव्हतो.
कसा वाटला आमचा आनंद मेळावा? कुठले कुठले आयटम ट्राय केलेत?
कुरकुरे भेळ, पाणीपुरी.
इकडे तुम्ही डबल दिसताय स्टॉलवर.
हेच हे एक नंबर आहे. ह्याला पहिलं.
मजा आली?
मजा आली.
आणि ते शंकर भाऊंनी आपल्या आनंद मेळाव्याला भेट दिले. तुमच्या माहितीसाठी शंकर भाऊ हे एकदम गोदरेज मैदानावरचे उत्कृष्ट असे खेळाडू आहेत, फलंदाज आणि गोलंदाज ऑलराऊंडर. कसा वाटला आमचा आनंद मेळावा?
धन्यवाद. एक नंबर. असा जगात देशात कुठेच नाही आनंद मेळावा, महाराष्ट्रात कुठेच नाही असा बघायला भेटलाय. अरे बाबा! उत्कृष्ट. या सर्वांनी आणि सर्वांनी इथे येऊन अनुभव घ्या.
काय काय ट्राय केल्यात वस्तू? काय वस्तू ट्राय केल्यात?
आम्ही अ, burji पाव खाल्ला, पाणीपुरी खाल्ली, chiken sixty five खाल्ला.
काय काय आवडलं तुम्हाला?
अ, सर्वच पदार्थ एकदम उत्कृष्ट झालेत, मस्त.
काय संदेश द्याल तुम्ही?
सर्वांनी इथे येऊन आप- अनुभव घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे आणि जरूर इथे येऊन भेट द्यावी सर्वांना.
हा, अहो एकच दिवसासाठी.
धन्यवाद.
Thanks.
हे आमचे ओनर आहेत, त्यांना आता फुरसत भेटली आहे तर थेट आम्ही त्यांना गाठलं आहे. कुठले कुठले पदार्थ ट्राय केले?
आतापर्यंत इकडे जेवढे चिकन पासून जे सगळे पदार्थ आहेत ना, ते मी स- खूप खाल्ले आहेत.
कुठला पदार्थ जास्त आवडला?
Chicken sixty five.
Chicken sixty five. धन्यवाद. असंच सहकार्य दरवर्षी करा.
Thank you.
खूप मजा आली आजच्या आनंद मेळाव्याला. तर आजचा हा आनंद मेळाव्याचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतोय. दरवर्षी आमच्या इथे आनंद मेळावा दिवाळीनंतर भरत असतो आणि आजचा आनंद मेळाव्याला पण खूप मजा आली. खूप सारे पदार्थ ट्राय केले, खूप सारे पदार्थ आवडले. आता इथे थांबूया. कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला आजचा व्हिडिओ. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.